राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते-पाटील यांच्या प्रचारार्थ बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा मोडनिंब या ठिकाणी मार्केट यार्ड परिसरामध्ये ठेवलेली आहे. आजपर्यंत आपल्या तालुक्याचे नेते ज्यांनी पवार साहेबांच्या जीवावरती सर्व कमवलं मिळवलं, पहिल्यांदाच आदरणीय पवार साहेब त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि मला खात्री आहे की लोकांना अपेक्षित असं भाषण त्या ठिकाणी होईल. आणि या परिसरामध्ये सामान्य माणसाला विचारलं तर प्रत्येकजण फक्त तुतारी म्हणतोय, त्यामुळं तुतारीचा उमेदवार हा निवडून आलेला आहे आणि त्यात मोहिते पाटलासारख्या मातब्बर उमेदवाराला संधी मिळाल्यामुळं दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आलेला आहे. किमान 2 लाखापेक्षा जास्त मताच्या फरकानं या ठिकाणी धैर्यशील भैया खासदार होऊन दिल्लीला जातील याची मला मनापासून खात्री आहे.
नमस्कार. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते-पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मोडनिंब शहरामध्ये या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांची जाहीर सभा बुधवार दिनांक 24/4/24 रोजी या ठिकाणी लागलेले आहे. वास्तविक पाहता आदरणीय पवारसाहेबांचा दौरा म्हणजे आमच्या भागातील शेतकऱ्यांना एक अत्यंत आनंदाची वार्ता सर्व शेतकऱ्याच्या कानावरती आलेली आहे. खरं तर या राज्यामध्ये, देशामध्ये कृषी मंत्री असतानापासून ते आज तागायत आदरणीय पवारसाहेबांनी शेतकरी सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून या देशाचा, राज्याचा विकास करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला. मला खात्री आहे की आदरणीय पवारसाहेबांची या मोडनिंब शहरामध्ये गेल्या अनेक वर्षातून ही सभा लागते आणि अत्यंत मोठ्या पद्धतीचं नियोजन या सभेच्या माध्यमातून आमची सगळी मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस पक्ष, आम्ही सगळी एकत्र येऊन ही सभा अत्यंत विराट होईल अशा पद्धतीचं नियोजन निश्चितपणे या ठिकाणी आम्ही सगळेजण करतोय. मला खात्री आहे किमान 25,000 लोक या सभेला येतील आणि एक जंगी सभा आणि या सभेच्या माध्यमातून या राज्यामध्ये परिवर्तनाची लाट निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. ती ताकद आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून या राज्याला दिशा देण्याचं काम आदरणीय पवारसाहेब निश्चितपणे करतील. खरं तर मोहिते-पाटील कुटुंबियांना या ठिकाणी या माढा लोकसभेची उमेदवारी दिली. आदरणीय पवारसाहेब, आदरणीय मोहिते पाटील कुटुंबीय आणि त्याच्या जोडीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस पक्ष आणि फार मोठी ताकद या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या जिल्ह्यातील एक चांगलं वातावरण काँग्रेस पक्षाचं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं असेल, शिवसेनेचं असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या भागामध्ये निर्माण झालं. आणि खात्री आहे, या भागातून माढा तालुक्यातून बाबांनी सांगितलं की 2 लाखाच्या पुढं, माझ्या माहितीमध्ये 3 लाखापर्यंत हे लीड जाईल, एवढा विश्वास. गेले महिनाभर आम्ही या तालुक्यामध्ये फिरतोय, जनतेचा कानोसा घेतोय, तर माझ्या माहितीप्रमाणे 100 लोकांना भेटलो तर त्यातली 95% म्हणतात तुतारी. मग तुतारी आमचे घरोघर पोचलेले असल्यामुळं तरीसुद्धा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक विश्वास आहे की आम्ही प्रत्येकाने प्रत्येक मतदाराच्या घरामध्ये जाऊन त्यांना आमचं तुतारीचं चिन्ह त्या पद्धतीने पोहोचवण्याच्या संदर्भात आम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन एका विचारानं, एका विश्वासानं आदरणीय धैर्यशील मोहिते पाटलांना येणाऱ्या लोकसभेमध्ये एक तरुण खासदार देण्याच्या संदर्भात आम्ही सगळी प्रयत्नाची पराकाष्ठा करू, हा विश्वास आम्ही आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.
येत्या बुधवारी 24 तारखेला या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची मोडनिंब या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. आणि आपल्या संबंध ह्या मतदारसंघामध्ये आमचा विजय तर 100% पक्का आहे, परंतु खऱ्या अर्थानं आमच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही एक परिवर्तनाची सभा ठरणार आहे अशा प्रकारचं चित्र आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून पवार साहेबांच्या माध्यमातून ज्यांनी कारभार केला किंवा सत्ता भोगली त्यांनी या तालुक्यामध्ये कुठलाही विकास न करता विकासाचा आभास निर्माण केलेला आहे. आणि हा आभासी विकास डावलून खऱ्या अर्थानं एक शाश्वत विकास करण्याची भूमिका आम्ही सगळी मंडळी पुढच्या काळामध्ये घेणार आहे. म्हणजे जेणेकरून सगळ्याला पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणी मिळाले पाहिजे, या भागातल्या टेलकडील सगळ्या शेतकऱ्याला भरपूर पाणी मिळालं पाहिजे. त्यानंतर या भागातले सगळे रस्ते चांगल्या प्रकारचे रस्ते झाले पाहिजेत. आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं दवाखाना झाला पाहिजे, म्हणजे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल एकही तालुक्यामध्ये नसावं हे खरं दुर्दैव आहे. आणि शिक्षणाची सोयसुद्धा आमच्याकडं एखादं इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. हे करण्यासाठी या पुढच्या काळामध्ये आम्ही सगळी मंडळी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारी आणि महाविकास आघाडीतील सगळी मंडळी एकत्रितपणे एक शाश्वत विकास माढा तालुक्यामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी तालुक्याला फक्त एकच आज या निमित्तानं सांगू इच्छितो की कुणी काही जरी म्हणत असलं तरी आम्ही आमची एकी इतकी घट्ट आहे की तुम्हाला ती शेवटपर्यंत घट्ट असलेली एकी दिसेल. आमच्यामध्ये कुठलाही कुणाच्या ह्याच्यामध्ये कुणी काय करायचा प्रयत्न केला तर त्यांना यश मिळणार नाही.
आपल्यासोबत रणदिवे सर आहेत. सर, खासदार निंबाळकर बोलताना असंही म्हणतायत की मी तासाला 1000 कोटीचा निधी या परिसरात आणलेला आहे आणि आता आपली सभा होते, तर याला आपण कसं उत्तर द्याल?
नमस्कार, मी हरिदास रणदिवे. आत्ताच आपण सांगितलं की विद्यमान खासदार तासाला 1000 कोटी निधी आणला म्हणतायत, म्हणजे त्या माणसाचं डोकं किती ताळ्यावर आहे हे सगळ्या मतदारसंघाला समजलेलं आहे. मग असला जर बिनडोक खासदार तिथं दिल्लीत गेला तर तो आपले कसे प्रश्न मांडील आणि कशा पद्धतीनं आपल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालंय हे सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. आणि म्हणूनच देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून धैर्यशील राजसिंह मोहिते-पाटील या तरुण उमद्या तरुणाला या ठिकाणी महाविकास आघाडीची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिलेली आहे. आदरणीय शरद पवार साहेब येत्या बुधवारी म्हणजे 24 तारखेला मोडनिंबला येत आहेत. त्या मोडनिंब भागाचा फळबागांचा जो आज झालेला विकास दिसतो त्याला शरद पवार साहेबांची फळबागांची योजना कारणीभूत आहे. त्यामुळे इथल्या लोकांच्या गळ्यातील पवार साहेब शेतकऱ्यांचे ताईत आहेत आणि त्यांना ऐकण्यासाठी इथला सगळा शेतकरी उत्सुक आहे. तरी सुद्धा या भागातल्या काही शेतीला पाणी मिळालेलं नाही, त्या पाण्याचा प्रश्न पवार साहेबांच्या माध्यमातून मार्गी लागावा. त्याचबरोबर या मोडनिंबच्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीची MIDC व्हावी, जेणेकरून तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, याही बाबतीमध्ये आपल्याला पवार साहेबांना हे साकडं घालायचं आहे, कारण पवार साहेब ह्या सगळ्या गोष्टी करायला समर्थ आहेत.